नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते जिल्हा न्यायालय भरती लिपिक आणि शिपाई किंवा हमाल या भरतीबाबतची. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जिल्हा न्यायालयामध्ये लघुलेखक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई किंवा हमाल या पदाची भरती निघालेली होती आणि त्यासाठी परीक्षा ही 5, 7, 8, 12 आणि 14 फरवरीला झालेली होती. तर मित्रांनो, आता याची उत्तरपत्रिका प्रसिद्ध होणार आहे. हो मित्रांनो, आता याची उत्तरपत्रिका जाहीर केल्या जाणार आहे आणि तुम्हाला जर काही उत्तरपत्रिकेवर आक्षेप असेल ते पण तुम्ही आपले आक्षेप पाठवू शकता. तर बघा मित्रांनो, संपूर्ण प्रसिद्ध पत्र कशा प्रकारचं आहे. तर बघा, सूचना याद्वारे कळविण्यात येते की लघुलेखक ग्रेड 3, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई किंवा हमाल या पदासाठीची जाहिरात दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. तर मित्रांनो, या ठिकाणी 4 डिसेंबर 2024 केलेला आहे, तर ही जाहिरात 23ला आलेली होती. यांच्याकडून पण थोड्या थोड्या चुका होत राहतात. तर सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 5, 7, 8, 12 आणि 14 फरवरीला लघुलेखक ग्रेड 3 वगळता, म्हणजे मित्रांनो स्टेनोची परीक्षा या ठिकाणी झालेली नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कनिष्ठ लिपिक आणि शिपाई किंवा हमाल या पदासाठी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली होती, म्हणजे तुमची परीक्षा घेण्यात आलेली होती. शिपाईचा पेपर होता 30 गुणाचा आणि लिपिकचा पेपर होता 40 गुणाचा. सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या उत्तर तालिका म्हणजे तुमची ॲन्सर की आणि हरकत फॉर्म, म्हणजे जर तुम्हाला तुमचे ॲन्सर कीवर काही आक्षेप असेल त्यासाठी एक हरकत फॉर्म पण तुम्हाला दिलेला आहे. उमेदवाराच्या लॉग इनमध्ये दिनांक 2 ते 4 मार्च या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जी उत्तरपत्रिका आहे हे तुम्ही 2, 3, 4 तारखेपर्यंत पाहू शकता आणि जर तुम्हाला त्या उत्तरपत्रिकेवर काही आक्षेप असेल ते तुम्ही 2, 3 आणि 4 मार्चच्या दरम्यानच ते आपले आक्षेप पाठवू शकता, एवढं लक्षात ठेवायचं. 5 मार्च नंतर तुम्हाला आपली उत्तरपत्रिका या ठिकाणी पाहता येणार नाही. तुम्हाला 2, 3 आणि 4 या 3 दिवसातच तुम्हाला उत्तरपत्रिका पाहणे आणि आपली हरकत पाठवणे या 3 दिवसातच तुम्हाला पूर्ण करावी लागेल. तर मित्रांनो, उत्तरपत्रिका ही कशा प्रकारे चेक करायची याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी उद्या बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. उत्तरपत्रिका पाहणे किंवा उत्तरपत्रिका डाउनलोड करणे आणि उत्तरपत्रिका चेक करणे संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, सदर उत्तर तालिकेतील प्रश्नासंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक 2 मार्च सकाळी, लक्षात ठेवा, सकाळी 8 ते 2024 रात्री 12 वाजेपर्यंत या कालावधीत त्यांच्या लॉग इनमधून प्रश्नसंबंधी हरकती त्यांच्या हरकती समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेले अभिलेखासह किंवा ऑनलाईन वेब लिंक्ससह इत्यादीसोबत ऑनलाईन पद्धतीने सादर करावे. तर मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा एखादा प्रश्न बरोबर आहे, यामध्ये तुमचा जो प्रश्न बरोबर आहे तो चुकीचा दाखवलेला आहे, तर अशा संदर्भात तुम्ही आपल्या हरकती आक्षेप नोंदवू शकता. त्यासाठी तुम्हाला पुरावा पण अपलोड करणे गरजेचं राहणार आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी तुमचं उत्तर बरोबर कसं आलेलं आहे त्याचा पुरावा तुम्हाला या ठिकाणी दाखवावा लागेल. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, 2 मार्च सकाळी 8 वाजतापासून तर 4 मार्च रात्री 12 वाजेपर्यंत आपले आक्षेप तुम्ही नोंदवू शकता. ठीक, हे खूप महत्त्वाची अपडेट आहे. ठीक आहे, तर तुम्ही उद्या सकाळी 8 वाजतापासून आपली उत्तरपत्रिका डाउनलोड करून घ्यायची आणि व्यवस्थित चेक करून घ्यायची. जर तुम्हाला डाउनलोड करता आली नाही, चेक करता आली नाही, तर त्याबाबतचा व्हिडिओ उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगेल की प्रश्नपत्रिका कशाप्रकारे डाउनलोड करायची आणि कशाप्रकारे चेक करायची. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.